संपदाताई मुंडे यांना आम्ही सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. ज्या कुटुंबामध्ये, ज्या गरीब घरातून दोन डाॅक्टर घडवण्याची ताकद जे आईवडील ठेवतात, त्यांच्या काळजाचा तुकडा गेल्यानंतर त्यांची काय मानसिकता होते याचा अंदाज ब्रह्मदेवही घेऊ शकत नाही. परंतु इथं जो काय व्यवस्थेमधला जो आक्रोश आहे, आपण शासनाला, प्रशासनाला सगळ्यांना जबाबदार धरतो, तसंच आपणही आपली अवस्था एकदा आपण तपासून घेतली पाहिजे. कारण एका मंदिरावर एक व्यक्ती बसलेला असतो, गावातील दुसरा गृहस्थ येऊन सांगतो की गावात आग लागली आहे. असा निरोप आल्यानंतर तो माणूस म्हणतो, मला काय करायचंय? अरे तो म्हणतो तुझ्या घराला आग लागली ना. तो म्हणतो मग तुला काय करायचंय? ही अवस्था आज मानवी मनाची झालेली आहे, बोथट मना होऊन बसलेले आहेत. अशा या परिस्थितीतही काहीतरी चार दोन लोक पुढे येऊन आवाज उठवण्याचा प्रयत्न करतात. त्या सर्वांचं मी या ठिकाणी खरंच कौतुक करतो की अशाही परिस्थितीमध्ये आपण आपला आवाज बुलंद करतोय. मित्रांनो, एखादा गुन्हा घडतो, त्याला शिक्षा का व्हावी, त्याच्यासाठी कायदा का असतो, कायद्याची निर्मिती का झाली? आपण एक साधं उदाहरण घ्या. आपलं लहान बाळ ज्यावेळेस चालायला लागतं आणि पडतं जमिनीवर, त्याच्या गुडघ्याला मार लागतो आणि ते रडतो. आपण शहाणे म्हणून काय करतो, त्या बाळाला उचलतो आणि कुणी मारलं म्हणून विचारतो आणि जिथं पडला त्या जमिनीवर पायाने किंवा हाताने थाप मारतो, ते बाळ रडायचं थांबतो. कायदा हा असा असतो, ते गेलेलं बाळ उठून येणार नाही आमचं, आमची ताई गेलेलं उठून येणार नाही, पण शिक्षा झाल्याशिवाय आत्मा शांत होत नाही, म्हणून हा कायदा आहे. त्या कायद्याची अंमलबजावणी व्हावी. दुर्दैवी गोष्ट आहे की ज्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, ज्यांच्यावर सर्वस्व आपण दिलंय आणि त्यांचे जर आपण वाक्य पाहिलेत, ज्या महिला आयोगाच्या मुखातून माझ्या बहिणीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले गेले, ती प्रचंड संतापजनक गोष्ट होती. आणि अशी बाई आजपर्यंत त्या पदावर राहते, हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. गुन्हेगाराला शिक्षा तर देऊ शकत नाहीत, पण किमान आमच्या लेकीच्या चारित्र्यावर तरी शिंतोडे उडवू नका ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या हातात जे अस्त्र आहे ते सगळ्यात मोठं अस्त्र आहे, त्याची एक छोटीशी गोष्ट सांगतो आणि मी श्रद्धांजली संपवतो. एक शेतकरी आपल्या वसरीवर धान्य वाळत घालून बाजावर बिडी ओढत बसलेला असतो. दुसरा व्यक्ती येतो तो बघतो की समोर त्याची ज्वारी बकर खात आहे, हा बिडी ओढत आहे, त्याला राहत नाही. तो विचारतो, अरे तुझ्या डोळ्या देखत तो बकर तुझं धान्य खातंय तरी तू त्याला हकलत नाहीस. तो ग्रस्त उलट त्याला जवळ बसून घेतो, त्याला दुसरी बिडी देतो आणि त्याला सांगतो, राजा हे धान्य माझं आहे, ते बकर माझं आहे, घर माझं आहे, येणाऱ्या गुरुवारी पिराची कंदुरी आहे, थोडं मांस त्याच्या अंगावर आलं तर ते माझ्याच कामाचं आहे, त्याच्यामुळे मी त्याला खाऊ देत आहे. तसंच हे जे सगळं चाललंय आपण घुमाट बघतोय, याचा अर्थ घुमाट बघायचा नाही, या बकऱ्याची कंदुरी करायची. ती बकऱ्याची कंदुरीचं अस्त्र भारतीय राज्याचे घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अस्त्र दिलेलं आहे. ते अस्त्र म्हणजे मतदानाचं अस्त्र आहे. जी चुकीची व्यवस्था आहे ती हलवून उधळून टाकण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. ती जबाबदारी आपण इमानीद्वारे पार पाडावी अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. भावपूर्ण श्रद्धांजली.